भद्रावती तालुक्यातील धानोली-पिरली शेतशिवारातील सहा शेतकऱ्यांचा शिवपांदण रस्ता बंद केल्याने मोठा वाद उभा राहिला आहे. रघुनाथ कुत्तरमारे यांनी हा परंपरागत रस्ता माती गोटे टाकून पूर्णपणे अडवून टाकला आहे. सहा शेतकऱ्यांचे शेतात ये जा करणे, शेतमाल नेणे आणि मशागत करणे पूर्णपणे थांबले आहे. रस्त्याअभावी या शेतकऱ्यांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आता प्रशासन रघुनाथ कुत्तरमारे यांच्यावर कोणती कारवाई करते, नायब तहसीलदार खांडरे यांचा आदेश रद्द होतो का आणि या सहा पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पीडित शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना गाव शिवारातील सर्व शेतकऱ्यांना घेऊन भद्रावती तहसील कार्यालयात अभिनव आंदोलन करेल अशा इशारा राजू कुकडे यांनी दिला आहे.
भद्रावती तालुक्यातील पिरली या शेत शिवारामध्ये सर्वे नंबर अडतीसचे जे आहे कुत्तरमारे या शेतकऱ्यांनी जवळपास सहा शेतकऱ्यांचा शिवपांदण रस्ता जे अडवलेला आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून तो शिवपांदण रस्ता होता. शेतकऱ्यांना तिथे आपले जे आहे पिकं घेऊन येणं जाणे आणि सगळ्या जे आहे जाण्याचा मार्ग तो असताना त्यांनी अडवला. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांनी तो पान शिवपांदण रस्ता अडवल्यानंतर दुसरा एक रस्ता स्वतःच्या शेतामध्ये घेण्यासाठी जे आहे तिथे जाण्यासाठी तिथले नायब तहसीलदार सुधीर खांडरे यांच्यासोबत संगनमत करून तो पास करून घेतला. म्हणजे आश्चर्य या गोष्टीचं असं वाटते की जेव्हा शिवपांदण रस्ता मोकळा करून देण्यात यावा अशा प्रकारची ज्या तक्रार त्या ग्रामस्थांनी केलेली होती पिरली गावातील सर्व, त्यांच्या त्या विनंती अर्जावर कुठल्याही प्रकारची कारवाई न करता परस्पर जे आहे रघुनाथ कुत्तरमारे सारखा जे आहे एक शेतकरी जो डब्ल्यू सी एल मध्ये आहे, जो पैशाच्या जोरावर जे आहे स्वतःच्या शेतामध्ये जाण्यासाठी दुसऱ्या दोन शेतकऱ्यांच्या ज्या शेतातून जाण्याचा मार्ग का, काढण्यासाठी जे आहे संगनमत करत आहे, ही खूप मोठी गंभीर बाब आहे. आणि त्याच्यामुळं जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहोत की जो शिवपांदण रस्ता जो ज्यांनी कुत्तरमारे यांनी जे अडवला तो मोकळा करून देण्यात यावा आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि जो सुधीर खांडे जो आहे नायब तहसीलदार त्यांनी या संगनमत करून जे दुसरा जे सेकंड रस्ता जो मंजूर केलेला आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा या सर्व शेतकऱ्यांना घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आजच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे.